बघा, <clears throat> आज आपण बीटाची भाजी बघणार आहोत. त्याच्यासाठी एक 5-6 बीट मी स्वच्छ कवर त्याचे धुवून त्याचं साल काढून ते खिसून घेतलं. हे बघा, असं मोठं आहे, खिसून घेतलं आहे. त्याच्यानंतर कांदा एक 2-3 कांदे चिरून घेतलेत. आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, हळद आणि थोडंसं मोठं कूट आणि मीठ. चला आपण रेसिपी पाहूया. ह्याच्यामध्ये आपण प्रथम घालायचं जिरं. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर मोहरी घालायची. हे छान भाजून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं वगैरे पण टाकू शकता. त्याच्यानंतर कांदा घालायचा. हे छानसं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये तिखट टाकायचं चवीनुसार. बघा, तुम्हाला कसं हवं असेल तसं टाका तुम्ही. मी एक 2 चमचे तिखट टाकले. हे भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी. हे बघा,
गाडी असेल.
आता त्याच्यामध्ये हे बीट टाकायचं सगळं. बघा, हे परतून घ्यायचं. ह्याच्यात आता चवीनुसार मीठ घालायचं. बघा, तुम्हाला कसं हवं असेल तसं घाला. मीठ घालायचं, छानसं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये परत थोडंसं कूट घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं. बघा, हे बीट जे आहे ते पौष्टिक असतं, हेल्दी असतं. कारण अशी लहान मुलं पण खात नाहीत आणि आपण सुद्धा असं बीट कच्चं वगैरे खात नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर तुम्ही मोठी माणसं आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. आणि हे धुवायचं नाही, ह्याचं कवर आधीच धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं तर ह्याचं जे लालसरपणा आहे, ह्याचं जे जीवनसत्व आहे हे जात नाही. ह्याचं पूर्ण आपल्याला त्याचं जीवनसत्व भेटतं. आता ह्याच्यामध्ये आपण ह्याला थोडीशी झाकून ठेवायचं, ह्याला वाफवून घ्यायचं. ह्याला स्टीम द्यायची एक 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती. हे बघा, छान असं तयार आहे.